अकोल्यात विदर्भ चेंबर इंडस्ट्री आणि एक्स्पो या व्यापारी प्रदर्शनात विद्युतीकरणाचे धोकादायक नियोजन असल्याचे दिसून आले आहे. जगमगाटीच्या आकर्षणासाठी विद्युत केबल हे जमिनीवर ठेवण्यात आले, तसेच पार्किंगमध्येच महागड्या वाहनांच्या खाली विद्युत केबल पसरवले आहे, ज्यामुळे प्रदर्शनात येणाऱ्यांना अपघाती परिस्थिती निर्माण झाली तर जनसामान्यांच्या जीवाला धोका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अकोल्यातील गोरक्षण रोड परिसरातील गोरक्षण संस्थानच्या मागील मैदानात विदर्भ चेंबर्स इंडस्ट्रीज आणि एक्सपोर्ट या व्यापारी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. या व्यापारी प्रदर्शनात विद्युतीकरणाचे नियोजन हे धोकादायक असल्याचे दिसून आले आहे. या प्रदर्शनीमध्ये जगमगासाठी लावण्यात आलेल्या रोषणाई यासाठी लागणारी विद्युत याचे नियोजन या प्रदर्शनीत बेसावधगिरीच्या दृष्टीने दिसून येत आहे. मुख्य विद्युत वाहिनीवरून विद्युत घेतलेली विद्युत केबल ही प्रदर्शनीच्या मागच्या बाजूच्या परिसरात जमिनीवरच पसरवल्या गेली आहे. जास्त व्होल्टेज केबल आणि तसेच विद्युत कंट्रोलर हे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून लावले असल्याचे दिसून आले आहे. प्रदर्शनीच्या मागच्याच बाजूला वसाहत असून अनेक मुले या मैदानात खेळण्यासाठी येतात. याच मैदानात या विद्युत प्रदर्शनीचे विद्युत कंट्रोलर लावलेले असल्याने विद्युत अपघाताने स्थानिक मुलांचा जीव धोक्यात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पार्किंगमध्ये लावण्यात आलेल्या हाय व्होल्टेज रोषणाईसाठी घेतलेली विद्युत केबल हे पार्किंग स्थळाच्या जमिनीवर ठेवलेली आहे. या विद्युत केबलवरून येणाऱ्या हाय प्रोफाईल पर्सन यांच्या महागड्या वाहनांची पार्किंग केली आहे. जर कुठलीही अपघाती परिस्थिती निर्माण झाली या विद्युतीकरणाच्या बेजबाबदार नियोजनामुळे तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न सध्या जनसामान्यात निर्माण झालेला आहे.